आज आमच्या सगळ्यांकरताच अतिशय आनंदाचा दिवस आहे की महाराष्ट्रातलं एक अतिशय ज्येष्ठ नेतृत्व, अनेक वर्ष महाराष्ट्र विधानसभा, देशाची लोकसभा ज्यांनी गाजवली, या गिरीश भाऊ,
गिरीश भाऊ, हो गिरीश भाऊ.
गिरीश भाऊ इकडे या ना मागे इकडे. अनेक वर्ष महाराष्ट्राची विधानसभा, देशाची लोकसभा ज्यांनी गाजवली, विविध मंत्रिपद ज्यांनी भूषविली आणि दोन वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची कारकीर्द आपल्याला पाहायला मिळाली, असे ज्येष्ठ नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करता आहेत. मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांना विनंती करेन की त्यांनी अशोकरावांचा प्राथमिक सदस्याचा जो फॉर्म आहे त्याच्यावर सही करून त्यांना पक्षात रितसर प्रवेश द्यावा. आणि सही करून तू सही सही तुमची तुमची सही करून
बाकी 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 डोनेशन. ही फी, पक्षाची फी.
तुम्ही मध्ये आणा अशोकराव.
नाही, तू- आपण- आपण
नाही नाही, हे याचं करा, प्रवेश करा, प्रवेश करा.
तुम्ही तुम्ही घ्या ना.
घ्या.
भारतीय जनता पार्टीचा.
माननीय अशोकराव चव्हाण सर,
हे करायला अमर राजूरकर आहेत,
हो, अमर राजूरकरजींचा देखील
माजी आमदार.
या ठिकाणी प्रवेश होत आहे. अमर राजूरकरजी आपल्याला माहिती आहे नांदेडचे आहेत, माजी आमदार आहेत, विधान परिषदेचे सदस्य राहिले आहेत आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एक अतिशय निष्ठावंत अशा प्रकारचे पदाधिकारी म्हणून वर्षानुवर्ष त्यांनी काम केलं आहे. त्यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय.
चला, भारत माता की, भारतीय जनता पक्षाचा.